रामकृष्ण हरी. चला आपण आज मस्त झटपट आणि खूपच टेस्टी अस्सल मालवणी मसाला तयार कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी मी तीन प्रकारच्या लाल मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरची, तेजा किंवा संकेश्वरी आणि पांडा मिरची. ह्या तिन्ही मिरचीची देठं काढून उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घेतलं. त्यानंतर थोडी थोडी मिरची घेऊन एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून मंद गॅसवर छान अशी ही लाल मिरची भाजून घेतली. आणि ह्याचे योग्य प्रमाण एक किलोच्या प्रमाणात असे मी डिस्क्रिप्शनमध्ये सर्व मसाल्याचे प्रमाण आणि मिरचीचे प्रमाण दिलेले आहे, ते तुम्ही आवश्यक पहा. त्यानंतर कढईमध्ये हे सर्व मसाले काय केले, कोरडे भाजलेले आहेत. धने, जिरी, शहाजिरी, बडीशेप, खसखस, मोहरी, मेथी, आपल्याला मालवणी मसाल्यासाठी जेवढे मसाले लागतात तेवढे सगळे खडे मसाले मी काय केले, भाजून घेतलेले आहे. काळी मिरी, लवंग, नागकेशर, चकली चक्रीफूल, मसाला वेलची, हिरवी वेलची, जायपत्री, रामपत्री, तमालपत्री, दालचिनी, दगडीफूल ह्याचे योग्य प्रमाण सर्व मसाल्याचे मी दिलेलं आहे. त्यानंतर हळकुंड बारीक करून तेला थोडंसं तेल घालून ते हळकुंडसुद्धा मी तेलामध्ये तळून घेतलं आणि हे सर्व मसाले आणि सर्व प्रकारच्या मिरच्या मिक्स केल्या आणि हे थंड होईपर्यंत थांबले. नंतर थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून बारीक करून घेतल्या ह्या मिरच्या आणि मसाला. त्यानंतर बारीक केल्यानंतर चाळणीने हा मसाला चाळून घेतला. एकदम छान आणि बारीक बघा, त्याच्या बियासुद्धा जास्त राहिलेल्या नाहीत. मिक्सरला घरच्या घरीसुद्धा हा मसाला खूपच छान तयार होतो. त्यानंतर एक चमचाभर हिंग घेतला, हिंग पावडर, आणि सर्व मसाल्यामध्ये छान असा मिक्स करून घेतला. मिक्स नसेल झालं तर अजून एकदा मिक्सरला बारीक करून घ्यायचा, म्हणजे हिंग एकदम मिक्स होतो. त्यानंतर हा मसाला झाला आपला मस्त असा मालवणी मसाला तयार. ह्याला कलरसुद्धा खूपच छान आलेला आहे आणि हा मसाला सुक्या भाज्यासाठी किंवा नॉनव्हेजच्या भाज्यासाठी खूप छान लागतो. अशाच छान छान आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.